तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola प्रादेशिक वनविभाग अंतर्गत अकोट वनपरिक्षेत्रातील मौजा जवळखेड येथे वन्यप्राणी काळविटाची शिकार करून त्याचे मांस विक्रीस ठेवणाऱ्या टोळीवर वनविभागाने मोठी कारवाई केली. या कारवाईत तीन जणांना रंगेहात अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. दिनांक 20 जुलै 2025 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर वनविभागाच्या पथकाने झडती वॉरंटच्या आधारे कारवाई केली. यामध्ये आरोपी अंकुश गणेश इंदोरे, दिगंबर जानकीराम घारे, गणेश दयाराम इंदोरे यांच्या घराची झडती घेण्यात आली असता दिगंबर घारे यांच्या घरातून अंदाजे अर्धा किलो काळविटाचे मांस मिळून आले. त्यावेळी मांस खाल्ले जात असल्याने आरोपीस रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणातील मुख्य आरोपी ईश्वर बाळकृष्ण इंदोरे हा फरार असून त्याने अंकुश इंदोरेच्या मदतीने कुटासा जंगलात काळविटाची शिकार केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. अटक करण्यात आलेले गणेश इंदोरे हे अंकुश इंदोरेचे वडील असून मांसाच्या वाटपात ते देखील सहभागी असल्याचे समोर आलं आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक सुमंत सोळंके, सहाय्यक वनसंरक्षक नम्रता ताले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी VR Thorat यांच्या नेतृत्वात पार पडली. कारवाईत वनरक्षक PA Turuk, Atiq Hussain, Subhash Kate, Sopan Rede, Tushar Aware यांचा सहभाग होता. वनविभागाने जनतेस टोल फ्री क्रमांक 1926वर अशा घटना तात्काळ कळवण्याचे आवाहन केले असून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे असे स्पष्ट करण्यात आले आहे. वन्य प्राणी संरक्षणासाठी समाजाने पुढे यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.